मंडळी, उद्या अर्थात तेवीस तारखेला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल हाती येणार आहे. आता कोण विजयी होतंय आणि कोण पराभूत होतंय यावरून कार्यकर्त्यांच्यात पैजा लागू लागल्यात. त्यातच आलेल्या एक्झिट पोल्समधून सुद्धा राज्यातील एकूणच राजकीय अंदाज व्यक्त केला जातोय. पण सर्वांचं लक्ष लागून राहिले ते शरद पवारांच्या तुतारीकडं. आता शरद पवारांविषयी बोलायचं झालं तर एकूणच पवारांची राजकीय ताकद पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वाची ठरते. गेल्या लोकसभेला सुद्धा त्याचा प्रत्यय सर्वांना आला. मागच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा शरद पवारांनी आपला वरचष्मा पश्चिम महाराष्ट्रात दाखवून दिला. पण तरी सुद्धा पवारांच्या या बालेकिल्ल्यात भाजप आपली ताकद वाढवते असं चित्र मागच्या विधानसभेत निर्माण झालं होतं. पण या विधानसभेत पवार भाजपला मैदान दाखवणार अशा चर्चा सुरू झाल्यात. मग याच पश्चिम महाराष्ट्रात पवारांची tutari नेमकी कुठं कुठं घुमते तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर पश्चिम महाराष्ट्रात satara, sangli, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, nashik आणि अहमदनगर अर्थात अहिल्यानगर या सात जिल्ह्यांचा समावेश होतो. या सात जिल्ह्यात मिळून विधानसभेच्या सत्तर जागा आहेत. त्यातल्या जवळपास त्रेचाळीस जागांवरती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं उमेदवार दिलेत. निवडणुकीनंतर आलेल्या एक्झिट पोल्समधून समोर आलेल्या आकडेवारीनुसार या त्रेचाळीस पैकी कोणकोणते उमेदवार रेसमध्ये पुढे आहेत आणि जिंकू शकतात ते आता आपण पाहूयात. तर सुरुवात करूयात शरद पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या satara यातून. satara जिल्ह्यातल्या आठ पैकी पाच विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाने आपले उमेदवार दिले होते. त्यापैकी तीन उमेदवार विजयी होऊ शकतात असा अंदाज एक्झिट पोल्समधून समोर येतोय. त्याबदला पहिला मतदारसंघ म्हणजे कराड उत्तर. कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील विजयी होऊ शकतात. फलटणमधून रामराजे गटाचे दीपक चव्हाण यंदा सुद्धा इथून निवडून येतील असा अंदाज सांगितला जातोय. तर जिल्ह्यात सगळ्यात चुरशीची समजली जाणारी लढत ही koregaonची लढाई आहे. याच koregaonमधून शशिकांत शिंदे जिंकतील असा दावा केला जातोय. आता अंतिम क्षणी विरोधी पक्षातील नेत्यांची शशिकांत शिंदेंना झालेली मदत त्यांच्या पथ्यावर पडू शकते अशा चर्चा तालुक्यात सुरू आहेत. आता यानंतर sangli जिल्ह्याचा विचार केला तर इथून शरद पवारांनी चार उमेदवार रिंगणात उतरवले होते. या चार उमेदवारांपैकी तीन ठिकाणी पवारांची tutari वाजेल असा अंदाज सांगितला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे इस्लामपूरमधून सहज विजय मिळवू शकतात असा अंदाज सांगितला जातोय. तासगाव कवठे महांकाळमधून दिवंगत नेते आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहितदादा पाटील चुरशीच्या लढतीत बाजी मारतील. तर शिराळा मतदारसंघात मानसिंगराव नाईक यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. आता satara sangलीनंतर पाहूयात कोल्हापूर जिल्ह्यातलं चित्र. कोल्हापुरात पवारांनी दहा पैकी अवघ्या तीन ठिकाणी आपले उमेदवार उतरवले होते. मात्र यातला एकच उमेदवार विजयी होताना दिसतोय असा अंदाज सध्या तरी लावला जातोय. लोकसभा निवडणुकीनंतर पवारांनी ज्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला पहिला धक्का दिला ते समरजित सिंह घाटगे हसन मुश्रीफांना पराभूत करत कागलमधून विजयी होतील असा कल एक्झिट पोल्समधून समोर येतोय. आता यानंतर पुणे जिल्ह्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी तब्बल तेरा ठिकाणी शरद पवारांची tutari रिंगणात आहे. आता पुण्यातल्या वडगाव शेरी मतदारसंघ निवडणुकीच्या आधीपासून चर्चेत होता.
कारण होतं तिथं घडलेलं पोर्शे कार प्रकरण. या प्रकरणात आलेल्या नावामुळे तिथले विद्यमान आमदार सुनील टिंगरे अडचणीत सापडल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यातच पवारांनी तिथं जाऊन त्यांच्यावरती जहरी टीका केली होती. त्यामुळे इथून पवारांचे उमेदवार बापूसाहेब पठारे विजयी होण्याच्या दाट शक्यता सांगितल्या जात आहेत. आता यानंतर पुणे शहरातील महत्त्वाच्या हडपसर विधानसभा मतदारसंघात सुद्धा शरद पवारांची tutari वाजू शकते. प्रशांत जगताप यांच्यासाठी इथून अनुकूल वातावरण सांगितलं जाते. पुढे पुण्यातल्या शिरूरचे आमदार अशोक पवार हे यंदा सुद्धा आपला गड राखतील, तर जुन्नरमधून सत्यशील शेरकर विद्यमान आमदार अतुल बेनके यांचा पराभव करतील असं चित्र निर्माण झालंय. आता पुणे ग्रामीणचा विचार करता इंदापुरात हर्षवर्धन पाटील आणि दौंडमधून रमेश थोरात विजयी होताना दिसत आहेत. स्वतः sharad pawar आणि supriya sule यांनी केलेलं नियोजन इथून कामाला येऊ शकतं असं चित्र समोर येतंय. आता पुणे जिल्ह्याबाबत बोलायचं झालं तर महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत असणारा मतदारसंघ असणाऱ्या बारामतीत मात्र शरद पवारांचे युगेंद्र पवार हे पराभूत होतील असा अंदाज आहे. शिवाय पवारांनी वळसे पाटलांना पराभूत करा अशा आंबेगावकरांना केलेल्या आवाहनामुळे हा मतदारसंघ सुद्धा चर्चेत होता. मात्र तिथं सुद्धा tutari फेल गेल्याचं एक्झिट पोलनुसार म्हणता येतं. आता यानंतर बोलूयात सोलापूर जिल्ह्याबद्दल. सोलापुरात पवारांनी सहा जागांवर त्यांचे उमेदवार उभे केले होते. त्यापैकी तीन ठिकाणी पवार विजय मिळवू शकतात. पहिला मतदारसंघ आहे माळशिरस. इथं गेल्या तीस पस्तीस वर्षांचं वैर मिटवत एकत्र आलेली जानकर प्लस mohite patil ही ताकद uttamrao jankar यांचा विजय सोपा करून जाते. माळशिरस सोबतच माढा आणि करमाळामध्ये सुद्धा मोहिते पाटलांची विशेष ताकद सांगितली जाते. शिवाय माढामध्ये अभिजित पाटील आणि करमाळ्यात narayan aaba patil हे स्थानिक उमेदवार मोहिते पाटलांच्या सपोर्ट सोबतच स्वतःच्या वैयक्तिक वजनामुळे आमदारकी खिशात घालतील असं बोललं जातंय. आता अहमदनगर अर्थात अहिल्यानगर जिल्ह्यात सात ठिकाणी पवारांची tutari निवडणुकीच्या रिंगणात आहे. इथून प्रतिष्ठेच्या असणाऱ्या कर्जत जामखेडमधून rohit pawar सलग दुसऱ्यांदा आमदार होऊ शकतात असा कल एक्झिट पोल्समधून समोर येतोय. मागच्या निवडणुकीत करिश्मा दाखवणारे आणि नुकतीच खासदार झालेले nilesh lanke यांनी त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या पत्नी राणी लंके यांना मैदानात आणत अगोदरच बाजी मारल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. लंकेंची मतदारसंघात असणारी पॉवरफुल यंत्रणा आणि महिलांची मिळालेली साथ यामुळे राणी लंके इथून विजयी होताना दिसत आहेत. तर अकोले विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे या युवा उमेदवाराच्या रूपानं इथून tutari वाजू शकते. आणि शेवटी बोलूयात nashik जिल्ह्याबद्दल. nashikमध्ये पवारांनी पाच मोहरे उभे केलेत, मात्र त्यातल्या दोघांनाच यश मिळवता येईल असा अंदाज एक्झिट पोल्समधून सांगता येतोय. त्यातला महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे येवला. येवल्यामधून शरद पवारांनी आपल्याला सोडून गेलेल्या भुजबळांना टार्गेट केलं होतं. त्यासाठी एकेकाळचे भुजबळांचे साथीदार असणारे माणिकराव शिंदे यांना शरद पवारांनी रिंगणात उतरवलं. आता इथून पवार फॅक्टर प्लस मराठा आरक्षणावरून भुजबळांच्या विरोधात असणाऱ्या जरांगे फॅक्टरमुळे भुजबळ इथून पराभूत होतील असं चित्र एक्झिट पोल्समधून सध्या तरी समोर येते. आणि त्यासोबतच बागलाण विधानसभा मतदारसंघातून sharad pawar गटाच्या दीपिका चव्हाण निवडून येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात उभ्या असलेल्या त्रेचाळीस पैकी एकवीस ठिकाणी शरद पवारांची tutari घुमते असं चित्र एक्झिट पोल्समधून पाहता येते. आता हे एक्झिट पोल्स किती खरे ठरतात हे तेवीस तारखेला निकाल लागल्यावरती समजेलच.
बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, शरद पवारांची tutari महाराष्ट्रात किती ठिकाणी वाजू शकते? शिवाय महायुती की mahavikas aghadi, राज्यात सत्ता कुणाची येईल आणि कसं असेल पुढचं महाराष्ट्र सरकार? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.